आणि आता राजकीय बातमी. दसरा मेळावा म्हटलं की शिवसैनिकांसाठी शिवाजी पार्कवर एक पर्वणी असते. बाळासाहेबांनंतर गेली तेरा वर्षे Uddhav Thackeray शिवसैनिकांना मार्गदर्शन करतायत. मात्र यंदाचा दसरा मेळावा हा महाराष्ट्रासाठी खास ठरू शकतो आणि त्याचं कारण आहे Raj Thackeray यांची उपस्थिती. Raj Thackeray यांना दसरा मेळाव्याचं निमंत्रण जाणार अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. मात्र यावरची संजय राऊत यांची प्रतिक्रिया महत्त्वाची आहे. पाहूयात हा स्पेशल रिपोर्ट.
शिवाजी पार्कात ठाकरे बंधूंची तोफ धडाडणार. Raj Thackeray दसरा मेळाव्याला येणार. यंदाचा ठाकरेंच्या शिवसेनेचा दसरा मेळावा हा राजकीय दृष्ट्या महत्त्वाचा ठरू शकतो. दोन ऑक्टोबरला होणाऱ्या दसरा मेळाव्याच्या व्यासपीठावर हे ऐतिहासिक चित्र महाराष्ट्रासह देशाला दिसू शकतं. वीस वर्षानंतर यंदा पहिल्यांदाच ठाकरे बंधूंची तोफ शिवाजी पार्कमध्ये धडाडण्याची शक्यता आहे. ठाकरेंच्या शिवसेनेकडनं Raj Thackeray यांना दसरा मेळाव्याचं निमंत्रण दिलं जाऊ शकतं अशी माहिती सूत्रांनी दिली.
ठाकरेंच्या शिवसेनेच्या एका बड्या नेत्यानं मनसे अध्यक्ष Raj Thackeray ंना दसरा मेळाव्याचं निमंत्रण दिलं जाऊ शकतं अशी माहिती दिली. गेल्या काही दिवसांपासून दोन्ही ठाकरे बंधूंची जवळीक वाढले, त्यामुळे ही जवळीक दसरा मेळाव्यापर्यंत कायम राहण्याची शक्यता आहे आणि याचा थेट परिणाम येणाऱ्या महानगरपालिकांमध्ये दिसून येऊ शकतो आणि ठाकरे बंधू एकत्र येण्याचा प्रभाव सुद्धा या निवडणुकांमध्ये दिसू शकतो.
दसरा मेळाव्याला ठाकरे बंधू एकत्र येणार का याबाबत आम्ही संजय राऊतांना विचारलं, पण संजय राऊतांनी यावर थेट बोलण्यास नकार दिलाय. भाजपनं मात्र ठाकरे बंधूंना चिमटे काढले.
निश्चितपणे की मोठ्या प्रमाणावरती ज्यावेळी महाराष्ट्रामध्ये ही चर्चा होती त्यावेळी या दोन्ही नेत्यांनी एकत्रित यावी अशी त्याची प्रक्रिया सुरू होते. अर्थात या बाबतीत पक्ष नेतृत्व सेनेतली अधिक उचित योग्य वेळ योग्य रीतीने घोषणा करते. माझा सांगण्याचा हेतू एवढंच होतं की दसरा संमेलन हा कार्यकर्त्यांना विशेषतः महाराष्ट्राला एक संकेत देणार आहे. म्हणून शक्यता नाकारता येत नाही की या मेळाव्याला काय होईल काय नाही होईल, त्या युतीची जाहीर होईल की नाही होईल, या सर्व गोष्टी आहेत. अर्थात आदरणीय Raj Thackeray साहेब पण एक राजकीय पक्षाचे नेते, त्यांचा एक वेगळा व्यासपीठ असतो, त्यांचा एक वेगळा मेळावा असतो. म्हणून असं दोन्ही मेळाव्याला कोणी जाणं किंवा त्यांनी येणं असं न करता स्वतंत्र अस्तित्व ठेवून त्या व्यासपीठावरून कार्यकर्त्यांना आणि विशेषतः महाराष्ट्राच्या जनतेला ते मार्गदर्शन नक्की करतील.
सन्माननीय Uddhav Thackeray व सन्माननीय Raj Thackeray यांच्यामध्ये उत्तम प्रकारचा संवाद, सुसंवाद अनेक बाबतीत सुरू आहे, एवढं मी तुम्हाला खात्रीनं सांगेन. बघा, मेळावा हा शिवसेनेचा असतो, दसरा मेळावा हा शिवसेनेचा असतो. माझ्या माहितीप्रमाणे Raj Thackeray यांचा एक वेगळा मेळावा गुढीपाडव्याला होतो. दोन स्वतंत्र पक्ष आहेत. विचारसरणी जरी मराठी माणसासंदर्भात एक असली तरी दोन स्वतंत्र पक्ष आहेत. शिवसेनेचा दसरा मेळावा परंपरेनं दसऱ्यालाच होतो. शिवसेनेचे पक्षप्रमुख मार्गदर्शन करतात आणि माझ्या आतापर्यंतच्या आकलनानुसार Raj Thackeray हे गुढीपाडव्याला त्यांच्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करतात. भविष्यामध्ये राजकीयदृष्ट्या आम्ही एकत्र येऊन काम करण्यावरती आमच्यामध्ये सहमती झालेली आहे.
त्या दसरा मेळाव्यादरम्यान दोन भाऊ एकत्र येतील की नाही हे सांगता येत नाही, पण एक नवी दिशा नक्कीच मिळेल असं त्यांनी म्हटलंय.
दसरा मेळाव्यातून त्यांची जी काही दशा झालेली आहे त्यातनं बाहेर येऊन त्यांना दिशा मिळावी अशी आम्ही सदिच्छा व्यक्त करतो.
दसरा मेळावा.
परंतु त्यांनी त्यांचं स्वप्न पाहावं, त्यांनी त्यांचा पक्ष वाढवावा, दिशा शोधावी, आमचं काही त्याला हरकत असायचं कारण नाही. परंतु आमची स्पष्ट दिशा आहे, त्यामुळे महाराष्ट्रातील जनता, मुंबईतील जनता ही पूर्णपणे भारतीय जनता पार्टी आणि आमच्या महायुतीच्या मागेच आहे.
दसरा मेळाव्यात बाळासाहेब ठाकरे हे शिवसैनिकांना मार्गदर्शन करायचे. बाळासाहेब ठाकरेंच्या पश्चात Uddhav Thackeray यांनी दसरा मेळाव्याची कमान पकडली आणि आता पहिल्यांदाच दसरा मेळाव्याच्या व्यासपीठावर Raj Thackeray हे उद्धव ठाकरेंसोबत दिसण्याची शक्यता आहे.
आगामी काळ जो आहे त्यांच्यासाठी दोघा भावांसाठी आव्हानात्मक आहे, यात काही म्हणजे शंकाच राहिलेली नाही, कारण महायुतीचं आव्हान आहे. शिवाय Raj Thackeray नेमके कुठे जाणार याविषयी अजूनही चर्चा सुरू असते, परंतु दोघां दोघांकडूनही याचे संकेत ते वारंवार देत असतात की दोघे एकत्र येणार. आणि शिवसेनेचा दसरा मेळाव्याला Raj Thackeray यांना निमंत्रित केलं जाण्याची शक्यता ही अधिक आहे. शिवाय शिवसेनेलाही प्रचंड उत्सुकता आहे की मनसे सोबत यावी आणि Raj Thackeray हे निमंत्रण स्वीकारतात का हे येत्या काही दिवसात स्पष्ट होईलच.
या वर्षाच्या शेवटी महापालिका निवडणुका होणार आहेत. गेल्या काही दिवसांपासून ठाकरे बंधूंची जवळीक वाढते. पाच जुलैला मराठीच्या मुद्द्यावर त्यांनी विजयी मेळावा घेतला. सत्तावीस जुलैला उद्धव ठाकरेंना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी Raj Thackeray मातोश्रीवर गेले होते. सत्तावीस ऑगस्टला राज ठाकरेंच्या शिवतीर्थ निवासस्थानी Uddhav Thackeray सहकुटुंब गेले होते. आणि आता दसरा मेळाव्यात हेच चित्र पुन्हा एकदा महाराष्ट्राला दिसण्याची शक्यता आहे.
ठाकरे बंधूंचा आत्मविश्वास पूर्णपणे डळमळीत झालेला आहे. त्याच्यामुळे अशा प्रकारच्या बातम्या पेरत राहून माध्यमांमध्ये प्रसिद्धी मिळवायची असा कार्यक्रम उबाठाकडून सुरू केलेला आहे.
आणि त्याच कार्यक्रमाचा हा पुढचा भाग म्हणून कदाचित दसरा मेळाव्यात Raj Thackeray साहेब भाषण करतील किंवा काय अशा प्रकारच्या बातम्या ते लोक देत आहेत. कारण उबाठाची परिस्थितीच आता ती झालेली आहे, कारण शिवाजी पार्कमध्ये दसरा मेळाव्याला लोक जमतील की नाही याच्यात शंका आहे.
दसरा मेळाव्याचं निमंत्रण ठाकरेंच्या शिवसेनेकडनं दिलं जाणार का आणि Raj Thackeray उपस्थित राहून मार्गदर्शन करणार का हे समजेलच. पण पुढचे काही दिवस महाराष्ट्राच्या राजकारणात याचे पडसाद उमटणार हे नक्की. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.